मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय Kalyan Dombivali Mahanagarpalika Bharti दोन हजार पंचवीस. तर आजच्या भरतीमध्ये आपण पाहणार आहोत कल्याण डोंबिवलीमध्ये कोणत्या पदाकरता ही जाहिरात निघालेली आहे, त्याचप्रमाणे अप्लाय करण्याची शेवटची तारीख, तसेच पदांकरता लागणारी शैक्षणिक पात्रता पूर्णपणे एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण आपण जाहिरात पाहणार आहोत. तर वेळ न दवडता लगेच पाहूया कोणत्या पदांकरता जाहिरात आहे. पण त्या अगोदर आपलं चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर आपण पाहतोय आपल्या स्क्रीनवरती पद आहे पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी, फुल टाइम मेडिकल ऑफिसर. वयोमर्यादा अठरा ते सत्तर वर्ष आहे. वेतन साठ हजार रुपये आहे. त्यानंतर अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी, पार्ट टाइम मेडिकल ऑफिसर, वयोमर्यादा अठरा ते सत्तर वर्ष आहे. पर विजिट दोन हजार आणि मॅक्झिमम तीस हजार रुपये प्रति महिना त्यांना वेतन मिळेल. बालरोग तज्ज्ञ पेडिट्रिशियन, त्याच्याकरता वयोमर्यादा अठरा ते पासष्ट वर्ष आहे. वेतन पंच्याहत्तर हजार रुपये आहे. स्टाफ नर्सच्या इथं जागा आहेत, त्याच्याकरता स्टाफ नर्सचं वय अठरा ते पासष्ट वर्ष, वेतन जे आहे ते वीस हजार रुपये त्याचं वेतन आहे या पदाकरता. याशिवाय क्ष किरण तंत्रज्ञ, एक्स रे टेक्निशियन, अठरा ते पासष्ट वर्ष, वेतन सतरा हजार. ओटी सहाय्यक, ओटी असिस्टंट, अठरा ते पासष्ट वर्ष, सतरा हजार. सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक, अठरा ते अडतीस वर्ष, बत्तीस हजार रुपये वेतन आहे. शहर गुणवत्ता आवश्यक समन्वयक, अठरा ते अडतीस वर्ष, वेतन आहे पस्तीस हजार रुपये. तसेच ही जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात जर आपण पाहिली तर याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे डिटेल कोणत्या जागांकरता जाहिरात आहे, तर ही जी जाहिरात आहे ती आरोग्य अभियान एन यू एच एम अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही पूर्ण पदनाम आहेत आणि त्याप्रमाणे आपल्या कास्टनुसार कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे किंवा पदांकरता किती रिक्त पद आहेत ते सुद्धा आपण इथं दिलेलं आहे. त्याशिवाय आपल्याला इकडे पद दिसत आहेत, तर वैद्यकीय अधिकारी अठरा पदं आहेत, त्यानंतर पार्ट टाइम अठरा पदं आहेत, बाकी स्टाफ नर्स पुरुष पदाकरता पाच पदं आहेत. त्यानंतर ओटी सहाय्यक, त्याचप्रमाणे एक्स रे टेक्निशियन, त्याचप्रमाणे सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक या पदांकरता दोन दोन जागा आहेत. शहर गुणवत्ता आश्वासक समन्वयकाच्या एक जागा आहे. याकरताची जी वयोमर्यादा आहे ती एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत त्यांनी ही वयोमर्यादा आपल्याला मगाशी ज्या मी वयोमर्यादा सांगितल्या त्या एकतीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत असाव्या. त्याचप्रमाणे या पीडीएफ मध्ये पूर्ण अर्ज भरण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शैक्षणिक अर्हता, आपण याकरता इलिजिबल होऊ शकतो का, तर पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी आणि अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी यांच्याकरता M B B S clinical experience in government and private सेक्टरमध्ये असणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अर्धवेळसाठी सुद्धा M B B S specialization गायनाकोलॉजिस्टमध्ये, physician, paediatrician याच्यामध्ये तुम्हाला असणं गरजेचं आहे असं त्यांनी पूर्णपणे सांगितलेलं आहे.
याशिवाय बालरोग तज्ज्ञ याच्यामध्ये एम डी पाहिजे, D C H D N B पेडिट्रिशियन मध्ये. त्यानंतर त्याचे व्हॅलिड रजिस्ट्रेशन पाहिजे with M M C. Staff nurse याच्या पदाकरता बारावी pass with G N M course पाहिजे. एक्सपिरियन्स असेल तर त्याला प्रेफरन्स दिला जाईल असं सांगितलेलं आहे. क्ष किरण तंत्रज्ञान याच्याकरता बारावी प्लस डिप्लोमा इन रेडिओग्राफर मध्ये पाहिजे. ओटी सहाय्यक करता बारावी plus diploma in O T technician पाहिजे. याशिवाय सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक, पब्लिक हेल्थ मॅनेजर याच्याकरता एमबीबीएस किंवा ग्रॅज्युएट इन हेल्थ सायन्स पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला बीडीएस असेल, बीडीएम, त्यानंतर बी एम एस आहे, B H M S, B M S हे तुम्हाला गरजेचं आहे. त्यानंतर शहर गुणवत्ता आश्वासक समन्वयक, सिटी क्वालिटी अश्युरन्स याच्याकरता any medical graduate, M B B S किंवा बी एम एस गरजेचं आहे. याशिवाय तुम्हाला M S C I T course किंवा गव्हर्नमेंट कम्प्युटर कोर्स डिप्लोमा प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तर अशा बऱ्यापैकी ज्या काही गोष्टी आहेत, त्याचप्रमाणे थेट मुलाखत जी होणार आहे त्याच्याकरता कोणत्या बेसिसवरती होणार आहे हे सुद्धा त्यांनी इथं दिलेलं आहे. तर ही जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकतो. आणि आपल्याला जर हे मुलाखतीला जायचं असेल तर वॉक इन आहे. तर वॉक इन करता जर जायचं असेल तर आपल्याला पत्ता दिलेला आहे मुलाखतीचा. याच्या आपल्या स्क्रीनवरती हा मुलाखतीचा पत्ता दिसतोय. या पत्त्यामध्ये आपण पाहू शकतोय आचार्य अत्रे रंग रंगमंदिर, कॉन्फरन्स हॉल, पहिला मजला, कैलासवासी शंकरराव झुंजारराव संकुल, सुभाष मैदानाजवळ, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. आणि ही जी ऑफिशियल जाहिरात आहे ती महानगरपालिकेची जाहिरात कल्याण डोंबिवलीची K D M C dot G O V dot in याच्यावरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे. तर काही अडचण आल्यास आम्हाला तुम्ही कॉमेंट करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. धन्यवाद.